अय, कुठं चालले तुम्ही?
आम्ही ना आता चालू मस्त फिरायला.
फिरायला कुठं?
आम्ही चालू आता कुठं जायचं आपल्या फिरायला?
इकडं वरती कुठे गावात जायचं गावात.
आमचं वळ आहे ना, वळ माहिती आहे ना आमचं, ते मळ्याचं, तिकडं चाललोय आम्ही गावाच्या तिकडं.
हा. अरे तुम्ही एवढे जण आणि कशावर चालले तुम्ही?
हा, मी माझी सायकल घेणार आहे आणि पुढं जाऊन तनुजांच्या त्यांच्या घरून त्यांची सायकल घेणार आहे.
हा का?
हा,
मग
घे रे पांडे तुझी सायकल पटकन घे, चाल आमच्या घरापर्यंत पटकन.
त्या मग माझ्या घरी आल्या होत्या.
आम्ही त्याच्यावर पुढे
मग मग आता मी माझी सायकल चालवतो. ना ना ना,
ही काय झालं, कसं काय गाडलं?
साप पाय, साप पाय, साप पाय.
ए, कुठे कुठे दाखव.
दबाय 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 दबाय.
ओ बाबू, एवढा मोठा आहे तो, पाय ना एवढा मोठा
ओय, हा हा हा.
पांडा तुला चावला का रे साप?
साप.
साप नाही, मी ना असं हँडल वळतो तो मला लगेच उचली, मग लगेच मी
हा
अय, माग सारखा, माग सारखा साप येतो.
साप आहे तो.
खाली टाकून दिली ती सायकल. उचलून बघू का त्या सायकल?
नको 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 नको, चावल बर का तो साप.
चावल तो, चावल नाही तर किती डेंजर आहे पाय ना तो.
चावल बाबू, मला लय भीती वाटू राहिली आता.
तो फोन आहे म्हणजे नाग आहे तो, साप बी नाही. फोन फोन आहे पाय, तेव्हा फोन आहे पाय तिची,
नाग आहे का?
अय हा बर का,
हा,
नाग आहे तो,
चावल बर का तो.
किती डेंजर आहे बाबू.
लय डेंजर आहे तो.
आता
आता
आता मग मला सायकल नाही राहिली, पण तो जाईल का आता?
तो निघून गेला का मग आपण तुझी सायकल घरी घेऊन जाऊ.
तो नाही जाणार.
काय माहिती जातो का नाही.
आता मला तुझी सायकल दे तनुजा.
तिच्याकडे एकच सायकल आहे.
एकच सायकल आहे माझ्याकडे,
मग मला नाही देऊ शकत का तू?
आणि तुला घेऊन मी काय करू?
मग तू हे घे ना सायकल.
त्याच्यावर तर साप आहे, मग मी काय सापाची सायकल तू घे ना मग, साप निघून गेल्यावर मी कशाला देऊ माझी सायकल?
मग तू तो साप निघून गेल्यावर घे ना. नाही, मला भीती वाटते परत आला तर साप.
तो येणारच आहे बाई, तिथून अजून निघून सुद्धा नाही राहिले, एवढा आवाज झालाय तरी.
तो अजून गेला पण नाही तिथून. नाही, मला तुझी सायकल पाहिजे आता.
नाही बाबा, आम्ही नाही देणार तुला सायकल.
तुझी सायकल दे ना दीदी.
नाही नाही, मी नाही देणार माझी सायकल त्याला.
काय बरं नाही देणार?
नाही नाही, माझी सायकल मी आताच घेतली नवीन नवीन, तू डबल पाडून टाकली, टाकली मोडून तिचं काही.
नाही ना, मग मला कोणीतरी करा ना मदत, मला ही सायकल नको आहे आता.
नाही नाही, तुझी सायकल तूच घे. तो साप पाय कुठं आलाय?
ही तो साप आहे.
उई, कुठं आलाय तो? माग सारखा आहे, माग सारखा.
माझी आता सायकल गेली, विषारी झाली आता सायकल.
मी देते सायकल, जाऊ दे. नको रडू पांडा, ते बाई योगिता योगिता माझी सायकल आता.
मी देते सायकल.
नको रडू.
परत देशील का?
हा देणार आहे.
मी घेऊन जाते माझी सायकल.
वय योगिता, सायकल घेऊन येतो पटकन. नको रडू, ते बाई ती सायकल आणायला गेली. गप. ही साप, हे तो साप पडला खाली. ए, पळ, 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 पळ.
ए, पळ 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 पळ.
पांडा इकडे, पांडा इकडे, पांडा इकडे.